Solapur शहरातील शास्त्रीनगर येथे पूर्ववैमनस्यातून दोन गटांमध्ये हाणामारीची घटना बुधवारी सायंकाळी घडली. या प्रकरणी दोन्ही गटांकडून परस्परविरोधी फिर्यादी नोंदल्या असून दोन्ही गटांकडून सतरा जणांविरुद्ध गुन्हा नोंदला आहे. मोहसिन सलीम नदाफ, सलीम नदाफ, सोहेल नदाफ, उमर नदाफ, सकलेन नदाफ, गुलाब पठाण, अझहर नदाफ, अमीन लालसाब नदाफ, मेहराब सरफराज नदाफ, माज सरफराज नदाफ अशी एका गटातील, तर दुसऱ्या गटातील सद्दाम इब्राहिम शेख, कौसेन शकील अहमद शेख, बाबर अब्दुल वळसंगकर, साबीर अकिल शेख, समीर जावेद शेख, सुलतान शबीर शेख, सिद्दीकी मौलाली गिरगावकर, शाहनवाज नबीलाल शेख, सर्व राहणार शास्त्रीनगर, सोलापूर अशी दोन्ही गटांतील गुन्हा नोंदविलेल्यांची नावे आहेत. यातील पहिल्या फिर्यादीत शाहनवाज शेख यांनी म्हटले आहे की यातील फिर्यादी बुधवारी सायंकाळी सहाच्या सुमारास रोजा इफ्तार सोडण्यासाठी खाद्यपदार्थ आणण्यासाठी मौलाली चौकाकडे जात होता. पहिल्या गटातील लोकांनी फिर्यादीचे दोन्ही हात पकडून हमारे खिलाफ तूने तक्रार क्यों दाखल की असे म्हणून चाकू मारताना फिर्यादी पळून जात असताना चाकूने वार करून दगडफेक करून जखमी केल्याचे म्हटले आहे. तपास सह पोलीस निरीक्षक काटे करीत आहेत. दुसरी फिर्यादी सोहेल नासिर नदाफ यांनी दिली आहे. यात त्यांनी म्हटले आहे की यातील फिर्यादी हा घरी असताना शोएब नदाफ याने फोनवरून उमर हॉटेलजवळ झगडा झाल्याचे सांगितले. फिर्यादी उमर हॉटेल येथे गेला. फिर्यादीच्या मामाकडून मोहसिन याच्या ऑफिससमोर बसवलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामुळे पोलिसांनी गल्लीतील काही पोरांना अटक केली. यामुळे चिडून मोहसिनच्या घरावर दगडफेक झाली. यात तो जखमी झाल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक बनकर करीत आहेत. Bureau report, Zam Zam news India.